बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
गावागावात पुढारी अकरा, गावागावात पुढारी अकरा, गल्लोगल्लीत कुटाणा सतरा,
गलोगलीत कुटाणा सतरा, गलोगलीत कुटाणा सतरा,
गल्लोगल्लीत कुटाणा सतरा. कुणी बी कुणाचं वाकून बघतय र, कुणी बी कुणाचं वाकून बघतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
कोण आहे?
अक्का अण्णा कुठे नाही? अण्णा अण्णा
या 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 या, बसा बसा बसा.
काय काय चाललंय?
चाललंय दळण करते, दळण चाललंय.
हा, दळण चाललंय बर. अक्का जरा बोलावं म्हणतोय पण काय आपलं निवांत भेटणार बघा वेळ.
काय बोला की, काय विषय?
आल तू जरा काय गोष्टी कानावर घाला ते आजकाल पोरं ठोरं नीट वागणार ते काकू.
थांबा, चहा करते अण्णा.
नका राहू दे, चहा चहाच काय नाही हो. ह्या गावातल्या सगळ्या पोरासाठी जीव तुटतो ह्या अण्णा कोटाण्याचा. म्हणून प्रत्येकाच्या आई बापाला माझं म्हणणं नीट सांगून आपली पोरं नीट वागावी एवढंच म्हणणं आहे बघा आक्का.
बोला, काय म्हणता, मला काय कळना तुमचं.
तर सांगावं तरी बा अवघड आहे, न सांगावं तरी पोरं शापारली पोरं ठोरं शापारली करतात बघा. जरा पोरा ठोरावर जरा लक्ष जरा उघड लक्ष द्यावं एवढंच म्हणणं आहे बघा. मग
फर्स्ट सांगा अण्णा, काय ते मला कळना.
आता स्पष्ट सांगतो, आपला पांडू आहे ना, शिपाई आपण लावला, तुम्ही कष्टानं लावला त्या ग्रामपंचायतमध्ये, बरोबर आहे का नाही?
हा.
मग ते ग्रामपंचायतचं पाणी सोडतोय का ग्रामपंचायती काम काय करतोय, जरा फक्त त्याच्यावर नजर ठेवा, जरा वाकडं पाऊल पाडलेलं बघा. तेव्हा माझं एवढं म्हणणं आहे बघा अक्का, तेव्हा पांडूकडे जरा उभं लक्ष द्या. मग येऊ का मी, वेळ झाला आता, मला बी दुसरी काम आहे ते.
अण्णा, माझं पोरग तसं वाटत नाही.
प्रत्येक आई बापाला आपलं लेकरू चांगलंच वाटतंय, आम्हाला तर काय वाईट वाटतंय होय. प्रत्येक आई बापाला आपला मुलगा चांगलाच आवडतंय, तरी पण आपल्या मुलाचं पाऊल वाकडं पडू नये एवढंच मला सांगायचं. अक्का निघतो मी.
अहो, रस्त्याने चाललं तर खालचं मानवरी करत नाही पोरग माझं अण्णा.
सगळं अक्का तुझं सगळं खरं आहे बघ, तुला माझ्या बहिणीप्रमाणे आणि ती माझा भाचा असं समजून तुला सांगतो. उद्या त्याला जर काय कुटाणा झाला तर माझ्या आणि तुझ्या आबरू खोबरं होणे एवढंच मला सांगायचं आहे. निघतो अक्का, बाकी बघ तू बहिणीप्रमाणे तुला सांगतो.
अण्णानं सांगितलेलं जर खरं असेल तर पांड्याकडे बघितल्याशिवाय भाग नाही. येऊ दे आता पांड्याला. असला धंदा चालू केला तर काय त्यानं?
संगे, ए संगे, कुठं आहेस?
ए मी इकडे कपडे धुते, ये.
एवढ्या उन्हाची?
हा मग बस की,
हा.
बोल की, कसं काय इकडं आज?
काय नाही, बघावं म्हणलं काय चाललंय काय नाही.
होय, उशीर आलीस?
हम्म हम्म घरी करमतच नव्हतं, बघा म्हणलं काय करते काय नाही.
होय.
मग बाकी काय चाललंय?
काय नाही बाई, ही एवढी मोठे कपडे पडले ती धुवायची, ती एवढं मोठं आणखीन काम पडलंय. मग
मग निवांत धुवायची ना.
निवांत मग काय, आता दीड वाजली की आणखीन किती निवांत,
ऊन बघ ना कसलं आहे.
आणखीन म्हणते मला निवांत धुवायचं. बरं ते सगळं जाऊन दे, पांडू भाऊजी काय म्हणतात?
काय त्याच अगं ती साधं भाऊ पण देत नाही त्याला, मी अडवते, फोन करते, अगं ती साधं फोन बी उचलत नाही.
ती जरा मला बालिश बुद्धीच दिसते बघ. <laughs> बरोबर आहे ना?
काय माहिती बाबा, पण ते अगं ती जाताना फोन पण उचलत.
एवढी भारी पोरगी त्याला प्रपोज टाकायला बघते म्हणल्यावर त्याला एवढं कळत नाही का गं?
बघ ना अगं, जाऊ दे. मला तर आता एक विचार आलाय बघ डोक्यामध्ये, त्याचा विषयच कट करावं.
हा सांग. मी तुला काय सांगत होते मग?
नाही ती अगं साधं बोलायला बी तयार नाही, बघत पण नाही, काहीच नाही.
तू डायरेक्ट समोर जाऊन बोल ना त्याला, फोन लावतीस कशाला?
समोर जाऊन तसं पण ती अगं ती अडवलं तरी पण ती बोलत नाही, काय करत नाही, ती मान खाली का घालूनच जाते समोरनं.
बघ बाई आता तुला काय करायचंय ते.
मला समजना गेलंय काय करू. नकोच त्याला बोलायचंच नको.
हम्म
जाऊ दे,
का ग?
नको आता.
एकदा ट्राय करून बघ आणखीन एकदा.
बघू तू म्हणतीस तर.
तू प्रयत्न करायचं सोडू नको ग.
कसलं प्रयत्न आणि कसलं काय, इथं म्हातारी व्हायला लागले, पण ती एवढं पण त्याला कळत नाही. जीव आहे म्हणून तर बोलते ग, पण ती काहीच बोलत नाही. जाऊ दे आता, एकच उपाय आहे, मी त्याला सोडूनच देते मी आता.
मी तर तुला पहिल्यापासूनच सांगत होते, पण तूच काय बघितलो काय माहिती बाई त्याच्यात, आणि कशावरून तुला एवढं आवडलंय ते?
जाऊ दे बाई.
काय जाऊ दे बाय ग. तुला एक गोष्ट सांगते बघ, नवरा आणि फोन याच्यामध्ये कधीच घाई नाही करायची. परत आपल्याला पश्चाताप होतंय की आपण जर थांबलं असतं ना तर ह्याच्यापेक्षा भारी मॉडेल भेटलं असतं.
तू दोन दोन तोंडी बोलते का ग? आता म्हणली मला ही कर, आता म्हणजे दुसरं बोलती.
हे अग मी तुला आधीपासून सांगते, त्याला त्याच्या जास्त काही मागं लागू नको. ती माणूस आहे जरा बालिश बुद्धीचा आणि तू त्याच्याच मागं लागते. मी काय सांगू मग तुला? आणि तुला जर आवडत असेल तर तू बघ, विचार कर, प्रयत्न कर. मी काय बोलू नाही शकत बाई, तुला जेवढं सांगते तेवढं सांगू शकते मी.
नाही जाऊ दे, तू खरं बोलती, खरं आहे खरं आहे.
काय खरं आहे मग तुला पहिल्यापासून काय सांगते मी?
जाऊ दे मग, त्याचा विषयच कट करते मी आता.
बघ आता तुझी इच्छा, तुला जसं वागायचं तसं वाग, जसा विचार करायचा तसं विचार कर. मी तर तुला आधीच सांगितलंय.
नको ते आता मला, त्याचा विषयच कट करून टाकते मी आता. बास, मी पण लय दमले.
बरं ती सगळं जाऊ दे, उठ, मला थोडी कळशी होत ह्याच्यात.
बर बाय.
ए अगं दमानं ते बाई माझ्या अंगावर यायला लागले, तिकडला राग इकडं काढत बस नको.
हे बाई.
ए बाई.
महाराज की जय हो.
जय हो. पाच हजार. वय किती क्वार्टर आणले?
हे भरपूर आणल्या, दिलेले
भरपूर आणलं तेवढं घ्या.
जाम
हे आसपास कोण हाय का नाही ते बघ.
हे अजिबात कोण नाही म्हणून तर इकडं आणलंय तुला.
बर का? आणि आपण इथं दहा रुपयाला बसायचं आणि गावातल्या लोकांनी बघितल्यावर चपलीनं हाणतेली.
अरे जोड्यानं मारतील या कानाचं
त्या कानाला कळलं नाही. चल चल, इकडे इकडे बघत जा, इकडे इकडे बघत
बघितलं, सगळं ओके बघितलंय, कोण नाही. कोण दिसत नाही.
<laughs>
यांना कुठं नाही म्हणते आपल्याला
महाराज
कोण नाही इथं.
नाही का? नाही तर बसू आपण,
भेद करू आपला उगाच.
बघ इकडे कोण आहे.
महाराज की जय हो, जय हो, जय हो. शंभो
या
महाराज, आपल्याला कुठली लागती?
हा
गावाला आपण काय लावलाय? घोडा.
काढ गलास, काढ गलास, काढ गलास.
आईला आईला
फर्स्ट क्लास
हे एकदम ओके आणलंय. हाय गय नाही महाराज, आपल्याला पचल तेवढं
पाण्याची बाटली खायची कोरण पाण्याची बाटली.
महाराज.
अरे नरड सगळं जळ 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 करील की.
भाग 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 हा उठली पाहिजे. डग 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 पाहिजेच घ्या. तुम्ही दिल्याला
अर्धी गलास नाही
दक्षिणा तुम्ही महाराज नरट महाराज की जय हो.
आता पाटणाला दिलेलं पैसे तुम्ही दिलेलं
बाग शब्द ना शब्द बाग पैसे काय सांगितलेलं तेवढं ऐकलं आणि तेवढं खरेदी केलं बघा.
अरे माणसानं पिऊन
हो
आयुष करून मारायचं बघ.
हा, नाही तर ह्या जन्मात काय चेअर चेअर
आईला पुरीच पुरीच.
काय
गावाचा सरपंचाचा आणि पाटलाचा बदला घेतला. नरोटे महाराज
त्याचं बारा एकर हाणलं.
बाग आपल्या गावाला गेलं. मजा का नाही? नरोटे महाराज जय हो. माल
मस्त आहे मस्त. अरे कडक आहे कडक आहे.
मग काम फत्ते.
काय
ते घ्या थोडी, तुम्हाला मान तुम्हाला जास्त आहे, मला पचत नाही, तुम्हाला पचती तेवढे घ्या महाराज, तुम्ही घ्या.
मी घेऊ काय? बर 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 बर.
मला बास झाली. पाटलाची कशी गंमत केली महाराज सरपंचानं. किती एकर?
मुझे पीने का शौक नहीं,
नाही शक नाही महाराज.
मैं पीता हूँ गम भुलाने के लिए.
महाराज महाराज मराठी महाराज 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 गवळ जाऊ वस्त्र घाबरे
यायला
माझा पैसे वस्त्र तू दे.
गावाला येण्यात का?
समजा अण्णा कुटाणे वस्ताऱ्या अण्णा कुटाणे वस्ताऱ्या
अण्णा
बोल वस्ताऱ्या.
उठ. अजून अजून पाच कोट पाच कोट
और कट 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 अवघड झाली टोचला.
पाच कोट
पाच अरे बापरे, म्हणजे समजा पैसा दारू.
पाच कोट मस्ताऱ्या म्हणजे साधा नाही मस्ताऱ्या. दा.
सदा सर्वदा योग तुझा कळावा, तुझे कारणी उपेक्षू नको गुणवंता
काय म्हणतो काय झालंय?
काय झालंय?
काय हा
काय आंघोळ्या आले? करू करू दाढी करायची.
कुणाचे उपसले हो दाढी?
सरपंच, ही मिशी कुठं तर बघितल्यासारखी वाटते.
हा
त्या महाराजाची मिशी वाटायला लागली.
मी म्हणत होतो ना तुला, काय तर घोळा महाराज,
काय तर चला चला, काय म्हणतोय ती तर बघू. चला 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 चला
चला चला चला चला चला चला चला.
चला चला.
बर बर, थांब थांब, बघू आपण, बघू थांब.
सरपंच, ही काय बोंबला लागले बघा बरं जरा.
हा
काय तर काय म्हणतोय ती तर बघू की आपण.
थांब जरा, आता काय तर कुठं आहे त्याला दांडक्यानं फोडतो, थांब.
चला.
चल
ह्यानं कुणाची मिशी उपटून आणली? अहो सरपंच, दांडगं कशाला घेतले?
चला पाटील,
तिथे का चोरी बिरी व्हायला लागली वय?
काय तर कुठं नाही नाही, ही लय शान आहे.
चला चला सरपंच,
ही
आंघोळ कुठं चाललंय काय?
मी काय म्हणतो पाटील, जर माझा संशय जर खरा ठरला तर इथं काय करू बघा.
हा. रा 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 रा. महाराजांना असं म्हणलं
अरे महाराज वस्तारा की पाटील.
वस्ताऱ्या कुटाण्या कुटाण्या कुटाण्या.
हा गावाला
मग काय सड सडका पाटील.
यांनी चांगलाच कुटाणा केला गावाचा.
दाजी दाजी दाजी. हा हा
झाडाला बांधा, ए धरा पाटील, झाडाला बांधा.
लुंगी नेऊन बसतो. ए थांबा ए थांबा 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 थांबा. हा काय म्हणता दाजी? हा हा मग काय करू द्या ह्याला, सोडू द्या काय? हा
पाटील
बरं आहे. ए गाप
दाजी ह्यांनी अख्ख्या गावाला येड्यात काढले आमच्या. ह्याने लय मोठा कुटाणा केलाय.
सरपंच सरपंच ह्याला देवळात घेऊन चला, गावापुढे बघू काय असेल त्याचं.
हा
चला
चला चला घ्या.
सरपंच, आपल्या दोघाचा शक सैल निघला का नाही?
मी म्हणलं तुला म्हणून होईल ना.
इकडे आणा, इकडे आणा.
चला पाटील.
हा बस इथं.
गरीब नाच कोणी खाली खाली बस
बस बस बस. हा.
हा दाजी, हा थांबा थांबा सरपंच, सरपंच मारू नका, मारू नका, शांत राहा, शांत राहा. दाजी आता मी काय म्हणतो, आपल्या सगळ्या गावात ह्यांच्यावर एवढा विश्वास दाखवला दाखवला का नाही? मग ह्यांनी असलं येडं स्वांग घेऊन गावाला गांडवायचं ठरवलं होतं काय?
ह्याने लोकांच्या भावनेसंग खेळला सगळ्या.
लय शहाण्या गावाला.
मारू नका. मारू नका. गप्पा, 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 गप्पा. हा बघ, ए, हा बघ, मला सांग, मला गावाचा तुझ्यावर विश्वास होता का नाही? मग कशामुळे तुम्ही असं केलं? ए, ए, सोडा सरपंच, सरपंच सोडा, त्याला बोलू द्या. हा, बोल बोल बोल. हा, कशामुळं कशामुळं
कशामुळं सांग वस्तारा.
हा, कशामुळं?
माझी दाढी अर्धी काटवली.
तुझी दाढी अर्धी ठेवली.
माझी दाढी अर्धी काटवली तुम्ही दोघांनी.
अर, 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 अर. म्हणजे दाढी अर्धी ठेवल्याचा बदला घेतला.
बदला घेतला.
बदला मग आम्ही माणसं नाव आहे.
हा
माणसं नाव
गरीब आहो. मग तुमचं चालतंय का सगळं?
तुमचा अपमान झालेला सण होत नाही, मग आम्ही तुमचा अपमान केला मग
हम्म.
काटा बिघडला.
आता ह्यांचा काटा बरोबर काढू.
दाजीबा.
राजा, आता ह्यांचा निर्णय सांगा, नाही तर आम्ही खालास करतो बघा.
ए थांबा, काल दाजीबाचं म्हणणं ऐकू द्या.
आमच्याशिवाय गावाला पर्याय नाही.
सकाळी नाही ना का ना बंद.
तुमची मानक्या आणि तुमची सुंदरी.
ओ दाजी, ऐकलं का सरपंच पाटील? बघा, ही आपल्या संघ अशी कशामुळे वागली ती, तर ह्याला कारणीभूत तुम्ही आहो. तुमचा सुंदरीचा आणि मानक्या, हा तुमचा सुंदरीचा आणि मानक्याचा जो वाद आहे
होय, तुम्ही दोघं
म्हणायचं होई.
काय त्या
ऐकला पाटील, ऐकला सरपंच?
ऐकले की.
हे ह्या दोघांनी स्वांग केले, ह्याची दाढी अर्धी ठेवली, ह्याला गावातनं पळवून लावलं.
बर.
म्हणून तुम्हाला तो ह्या दोघांनी तुमची सुंदरी ही बाजू बंद ठेवली. आणि ही जसं तुम्ही आता जी वागताल तुम्ही दोघं, त्या नमुने गाव तुमसंग वागणार आहे, ही ध्यानात ठेवा.
बरोबर आहे.
बरोबर आहे पाटील.
मग आता ह्यांचं काय करायचं?
आता म्हणजे आम्ही जसं गावासंग वागणार तसं गाव बी आमच्या संग वागणार.
सोडून द्या ह्यांना.
दाजी, तुमचं म्हणणं पटलं आम्हाला.
आम्हाला कळलं. आता ह्यांचं काय करायचं सांगा.
आज तुम्ही नीट वागा.
आम्ही नीट वागतो.
पाटील, ह्यांचं दाजी निर्णय घ्या, ह्यांचं काय करायचं एकदा.
वस्ताऱ्या वस्ताऱ्या, हे बघ सरपंच बी हाय, मी बी आहे. हे बघ आमचं चुकलं. तू कसा पहिला कसा गावात गावाची सेवा करत होता का नाही, तशी इमानदारीने सेवा कर. हा, हे बघ आता पाटील आणि मी दोघ जण शब्द देतो तुला, आमच्याकडून तुला त्रास काय होणार नाही. बर का, बर का अण्णा?
आणि इथनं पुढं
आमच्याकडून बी चुकलं, आम्ही आमची चूक मान्य करतोय.
आमच्या दोघांची
नाही.
पण लक्षात ठेवा,
आमच्या दोघाची बी चूक झाली.
लक्षात ठेवा, लय मारलंय तुम्ही आम्हाला.
बर, ऐक वस्तारे, आता झाला ही कुटाणा आपल्या कुटाणवाडीत लय झाला.
लय मारलंय
इथनं पुढं कुटाणवाडीत कुटाण नको, सगळ्यांनी एक मिळून राहू.
ए, जा, त्याला घरी सोडून या, अण्णाला अण्णाच्या घरी सोडून या, जा.
पाटील, आजपासून कुटाणवाडीत कुटाणा होता कामा नये, त्याला घरी सोड, कळलं का? आणि उद्या सकाळी नेटावर जा.
आता कुटाणा करायचा हा.
पण लय मारलंय तुम्ही.
नाही नाही जा, जा, वस्ताऱ्या, चुकलं चुकलं आमचं, जा.
जा सकाळ बघू आता.
ए, जा, जा, त्याला घरी सोडतो जा.
सोडतो ह्याला, सोडतो.
लय मारलंय, लय मारलंय.
चला पाटील.
सरपंच,
पण ही जी बाब आहे हे आपल्याला काय तर शिकण्यासारखे आहे पाटील.
आपल्याला शिकण्यासारखे आहे, हे असं पुन्हा होऊ नये म्हणून आपण दोघांनी ठरवलं पाहिजे कसं वागायचं.
काय बी राहू द्या, पण आपल्या कुटाणवाडीचं नाव कुटाणवाडीसारखं पडू द्यायचं नाही. आपण कुटाणवाडीला सजानवाडी करून टाकू.
ठरलं ठरलं, चला.
चला.
बरं झालं, आंघोळ्यामुळे झालं सगळं.
हा, आंघोळ्यामुळे झालं.
चल ह्याला आंघोळ घालू.
तसं शहा नाही.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, कुटा.